हाय हॅलो, तर केस गळती भरपूर वाढली आहे, त्यासाठी मी हे तेल वापरत असते आणि आता माझं तेल संपलेलं म्हणून मी आता परत बनवते. चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मी तेल घेतलेलं आहे पॅराशूट. तुमच्याकडं जर नारळाचं तेल असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. त्यासाठी मी त्याच्यामध्ये मेथी, कलोंजी, कढीपत्ता, जास्वंदीची लाल फुलं, त्याची पानं पण घेतली आहेत आणि कोरफड घेतलेली आहे. असं मिक्स करून मी हे केसाला तेल लावत असते, त्यामुळे केस गळती थोडी कमी असते. त्याच्यासाठी हे तेल मी बनवत असते आणि केसांची थोडी तरी काळजी आपण घ्यायला पाहिजे हो, त्यासाठी हे तेल मी बनवत असते. चला तर बाय.
जिस दिन तुझको देखूं ना, सांसें भी ले सकूं ना, तेरे संग लागी।